Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
नाना नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, महाराष्ट्र राज्य यांनी आज जो काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम राबवला आणि या कार्यक्रमामध्ये आमच्या खानदेश युवा महासंघ पुणे आणि महाराष्ट्र राज्य येथील सर्व परिवाराला समाविष्ट करून घेतलं, त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे या ठिकाणी आभार मानतो. नानासाहेबांचं कार्य फक्त आम्ही ऐकून होतो, परंतु आज खऱ्या अर्थाने त्या कार्यामध्ये ज्यावेळेस आम्ही समाविष्ट झालो आणि ते कार्य बघितलं तर खरोखर एक मनस्वी आनंद. नानासाहेबांनी जे रोपटं लावलं ते समाजामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती समाजातील तळागाळातील सर्व बांधव या कार्यामध्ये समाविष्ट होऊन जी स्वच्छता अभियान मोहीम राबवली ती खरंच वंदनीय आहे. नानासाहेबांचं जे कार्य आहे ते पुढे नेण्याचं काम आप्पासाहेब आणि दादासाहेब हे तेवढ्याच जोशाने या ठिकाणी करत आहेत आणि त्या माध्यमातून आपण बघतोय की स्वच्छता अभियानच नाही तर वेगवेगळ्या प्रकारे करोनामध्ये आपण बघितलं, रक्तदान असेल, प्लाझ्मा डोनेशन असेल, विद्यार्थ्यांसाठी काही कार्यक्रम असतील, पोलिसांसाठी त्या ठिकाणी सुरक्षा जॅकेट असेल, बॅरिकेड असतील, अशा अनेक पद्धतीचे उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवले जातात. आणि हे उपक्रम फक्त महाराष्ट्र नाही तर भारतभर जगामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने श्री सेवक या उपक्रमांमध्ये समाविष्ट होतात. ही खरोखरच आपल्या सर्वांसाठी एक वंदनीय बाब आहे. आम्ही खानदेश युवा महासंघातर्फे या कार्यक्रमात समाविष्ट झालो आणि जो काही आम्हाला लाभ मिळाला त्याबद्दल नेहमी आम्ही प्रतिष्ठानचे ऋणी राहू आणि ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीचे कार्यक्रम प्रतिष्ठानतर्फे राबवले जातील आमचा मानस असेल की आम्हाला सुद्धा त्यामध्ये खारीचा वाटा उचलायची त्या ठिकाणी एक परमिशन किंवा परवानगी प्रतिष्ठान देईल आणि खरोखर त्यांच्या कार्यामध्ये समाविष्ट करून घेतील अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला जो काही आम्हाला सहभाग करून घेतला त्याबद्दल प्रतिष्ठानचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
मॅडम, ऐका ना. हो मॅडम.
बोला ना.
ऋतिकला घ्या बरोबर, पाहिजे ते तुम्हाला क्लिप देईन ना, त्याचं क्लॅरिटी सांग.
आज आपण श्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या निमित्ताने नानासाहेबांनी संपूर्ण देशाला दिलेली एक प्रेरणा आहे, ती म्हणजे स्वच्छ स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून नानासाहेब धर्माधिकारी यांनी भारतासमोर तसेच महाराष्ट्रासमोर सर्वात मोठा वसा वसविला आहे. जसं पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, भक्त बनेंगे सेना, चलो जवानो करके बताओ, कहने के दिन बीत गए. ज्याप्रमाणे दगड असतात हे पत्थर बनतील आणि आपल्यासारखी लोक सगळी स्वच्छतेची भक्त बनून संपूर्ण भारतामध्ये नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आपण स्वच्छतेचा वसा आपल्या अंगी रोवलेला आहे. सो त्यांच्या कार्याची पार्श्वभूमी जी आहे, जे ऐतिहासिक कार्य आहे नानासाहेबांचं, त्यांचा कार्याचा वसा पुढील टप्प्यामध्ये त्यांचे पुत्र म्हणजे आप्पासाहेब उर्फ दत्तात्रय धर्माधिकारी यांनी देखील स्वच्छतेच्या कार्याने तो चालवलेला आहे. त्याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये सचिन दादा धर्माधिकारी हे देखील प्रतिष्ठानचं कार्य मोठ्या प्रमाणात सांभाळतात. आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी स्वच्छतेची सेवा तर केलेलीच आहे. स्वच्छता हीच ईश्वर सेवा ही आपल्या देशासमोर ठेवण्याचं काम नानासाहेब धर्माधिकारी यांनी केलेली आहे. सोबतच सामाजिक क्षेत्र ज्यामध्ये आरोग्य सेवा असेल, शिक्षण सेवा असेल, या सर्व प्रकारच्या सेवा संपूर्ण भारतासमोर ठेवण्याचं काम नानासाहेब धर्माधिकारी यांनी केलेलं आहे. <clears throat> So हे जे नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं जे रोपटं लावलेलं आहे त्याचं वटवृक्ष करण्याचं काम आपण सर्व नागरिक त्याच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहोत. सो या कार्याची दखल घेऊन नानासाहेब धर्माधिकारी आणि आप्पासाहेब उर्फ दत्तात्रय धर्माधिकारी यांना महाराष्ट्र सर्वोच्च महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान, ज्याला आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार म्हणतो, तो पुरस्कार देखील महाराष्ट्र सरकारच्या वतीने या दोन्ही पिता पुत्रांना दिलेला आहे. आणि अशा प्रकारची दखल घेणं घेणं म्हणजे एका पिताला आणि एका पुत्राला राज्याचा सर्वोच्च नागरी सन्मान जो महाराष्ट्र भूषण आहे ते मिळालेलं आपल्या संपूर्ण भारतातलं एकमेव उदाहरण म्हणून आप्पासाहेब आणि नानासाहेब यांना ओळखलं जातं. सो आरोग्याच्या दृष्टिकोनातून स्वच्छता हीच ईश्वर सेवा मानणारी आपली संस्कृती आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्व लोक एकत्र आलो आणि ह्याच त्यांचा कार्याचा वसा आपण पुढील संपूर्ण आयुष्यभरामध्ये देखील चालवणार आहोत. त्यासाठी तुम्ही सर्व नागरिक एकत्र आलात. सो नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
गाडी.
दशरथ चिंचवडे, संस्थापक अध्यक्ष, पोलीस फ्रेंड्स वेलफेअर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य. खर तर नानासाहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक चांगला समाज घडवण्यासाठी नानासाहेबांनी खूप मोलाचं कार्य केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज स्वच्छतेचा मंत्र त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि आपण सुद्धा सर्व नागरिकांनी आपल्या घरापासून, सोसायटीपासून तर शहर लेवल पर्यंत आपण सर्वांनी स्वच्छता राखली पाहिजे. आणि या स्वच्छतेच्या उपक्रमामध्ये आम्ही सर्व पोलीस फ्रेंड्स वेलफेअर असोसिएशनचे पदाधिकारी पदाधिकारी सर्व या प्रतिष्ठानच्या सोबत सदैव राहू असा विश्वास या ठिकाणी देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.